जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी सहसा तुम्हाला सांगतो, कुत्रं आपल्या गाडीत अलाउड करत नाही. आता मांजर, समजा मांजर जर बॉक्समध्ये असेल, त्याच्या ह्याच्यामध्ये कॅरेटमध्ये जर असेल तर ठीक आहे मांजर, पण कुत्रं सहसा मी गाडीत बसवत नाही. आता त्याच्यावरच आजचा व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याच्यावरून तुम्हाला बरंच काही शिकायला भेटतील. बरेचसे ड्रायव्हर कुत्रं अलाउड करतात, का अलाउड करायचं नाही तुम्हाला मी तेच सांगतोय. तर व्हिडिओ चालू करूया मित्रांनो. काही वेळापूर्वी आपल्याला एक ट्रिप आली होती जी दत्तवाडीतून होती आणि आपल्या घराकडची ट्रिप होती. आता घराकडची ट्रिप होती म्हणून मी उचलली. मी होतो निगडीमध्ये, दत्तवाडीत जायचं होतं मला पिकअप करायला कस्टमरला. तेवढ्यात कस्टमरचा फोन आला की दादा आपल्या गाडीत कुत्रं येणार आहे, तर ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही ना. तर मी मॅडमला म्हणलं, मॅडम कुत्रं तर अलाउड करत नाही प्लीज म्हणलं. तर ती म्हणली कॅन्सल करा मग तुम्ही तिकडून. मी म्हणलं मॅडम आमच्याकडून कॅन्सल होत नाही, तुम्ही करा कॅन्सल करायची असेल तुम्हाला तिथं, मी येतो तुमच्या पिकअप लोकेशनला, पण कुत्रं काय गाडीत अलाउड नाहीये. तर मॅडमनी 2 मिनिटं वाट बघितली माझी आणि कॅन्सल केली कस्टमर म्हणजे तिकडूनच त्यांच्याकडून. आणि मी म्हणलं ठीक आहे चला. आणि त्याच्यानंतर ती ट्रिप 4 वेळा वाजली आपल्यालाच बरं का, आपण काय उचलली नाही. आता हे मी सांगून काय माझा मोठेपणा सांगत नाही मित्रांनो. तर गाडीत कुत्रं का अलाउड नाही करत मी तुम्हाला एक आठवण सांगतो. मी वाकडमध्ये होतो आणि थेरगाव साईडची, सॉरी थेरगाव साईडला होतो. Swiss country society, Swiss country का काहीतरी आहे, स्विस कंट्री. तर तिथून मी गेलो खरं आतमध्ये, पारा आयडिया एंट्री वेंट्री केली, आतमध्ये गेलो. कस्टमर आला हुशार, ठीक आहे. पहिला आला एक जण आणि OTP सांगितलं मला. म्हणलं म्हणजे तो बस, मी म्हणलं बसा, नाही नाही एक जण येतोय. आता तो एक जण कोण होता, एक मुलगा आला, त्याच्यासोबत होतं कुत्रं एवढं मोठं व्हाईट कलरचं, आणि ते होतं आजारी, त्याला न्यायचं होतं डॉक्टरकडं, ठीक आहे. तर पहिलं जर मला कुत्रं दिसलं असतं तर मी काय अलाउड नसतंच केलं त्याला. आणि का करत नाही ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे समजणारच आहे. तर झालं काय सांगतो तुम्हाला, OTP टाकला होताच मी. मग म्हटलं अरे आता काय कॅन्सल करू, मग ते उगाच आपल्या अंगावर पडणार ते पैसे, ते कस्टमर काय पैसे देणार नाही. तर मग काय शेवटी ते उगाच मी असं भीत भीत बसवलं त्या कुत्र्याला. ते कुत्रं पण एवढं मोठं होतं की रिक्षात पण बसाना, वरती सीटवर उड्या मारायला लागलं, स्क्रॅच मारले त्यांनी आपल्या सीटवर, वरतून ते घाबरायला लागलं, इकडे तिकडे पळायला लागलं, चालत्या गाडीचं असं इकडे तिकडे व्हायला लागलं. अरे मग म्हटलं दादा त्याला सांभाळ, म्हणलं नाही नाही म्हणलं ठीक आहे तो, ठीक आहे ठीक आहे. आता तो ठीक आहे तर ठीक आहे म्हणलं चला. पुढं पुढं गेल्यावर ते काय करायला लागलं, काय केस आहे ना त्याची उडायला लागले, एवढी एवढी मोठी मोठी केस होती त्याचे, आणि अख्ख्या रिक्षात केस केस झाली. माझ्या शर्टवर केस, तोंडावर केस आली राव, मानेवर केस आली, इकडे डोक्यावर केस आली. मी म्हटलं अरे काय रे हे, म्हणला दादा मी तुम्हाला एक्स्ट्रा पैसे देतो. अरे एक्स्ट्रा पैशाचं तुझं काय लोणचं घालायचंय का म्हटलं, एक्स्ट्रा पैसे काय. मग वा तू तू मैं झाली त्या कस्टमर सोबत पुढं. आणि कस्टमरला ड्रॉप केल्यावर पैसे तर काय त्यांनी एक्स्ट्रा देत होता. मी काय म्हणलं, नको तुझे पैसे एक्स्ट्रा मला, कारण तू तू मैं झाली होती. मग मी अशा वेळेस पैसे घेत नाही जास्त, जे आहे ते घेतो. आणि वरतून तुम्हाला सांगतो झालं काय की त्यांनी कंप्लेंट केली आपली, म्हणजे ड्रायव्हर चांगला नव्हता, त्यांनी माझ्यासोबत मिस हे केलं असं, अशी त्याची ती कंप्लेंट होती मित्रांनो. तर वरून बघा, एकतर आपण अलाउड करायचं नाही, बसवलं त्याला खरं, आणि नंतर त्यांनी आपल्यालाच घोडा लावून गेला तो कस्टमर. तर सकाळची मॅडम मला काय म्हणत होती, सगळे घेऊन जातात, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तर खरी गोष्ट आहे मित्रांनो, आता मी राजू कॉलनीच्या इकडे असतो, तर तिथे एक डॉक्टर आहे कुत्र्या मांजराचा. बरेच जण रिक्षावाले घेऊन येतात राव, बिंदास घेऊन येतात. आता त्यांना काय म्हणजे काय वाटतं काय माहिती. आपण माणुसकी दाखवतो खरं, तुम्ही माणुसकी दाखवताय कुत्र्यासोबत, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, दाखवा माणुसकी, पण त्या माणुसकी दाखवल्याने आपल्याला काय फायदा आहे त्याचा? आता तुम्हाला सांगतो, सेफ्टी कशी बिघडते. तो तुम्ही गाडी समोर बघून चालवणार, ठीक आहे, ते कुत्रं असतं मागं. काय काय कुत्री काय करतात, रिक्षात बसल्यावर शांत बसत नाही, सीटावर उडी मारणार, इकडे तिकडे पळणार, बाहेरून जे जातात त्यांना भुकणार. आणि समजा ते कुत्रं भुकलं, आणि भुकतं पण, बाजूने तुमच्या टू व्हीलर चालली आणि ते कुत्रं गाडीतूनच भुकलं, त्याला ते घाबरलं, ते पडलं, कोणाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे? त्या टू व्हीलरवाल्याला लागलं बिगलं तर कोणाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे? बरं ते ठीक आहे, मागून ते कुत्रं तुम्हाला चावलं तर घाबरून, हा, आणि त्याचे नख बिक वर पडली त्यांनी सीटवर, तर ते डायरेक्ट सीटच बदली करावं लागते. स्क्रॅचेस मारले, होडाला फाडलं, कुठं चावलं ते कुणाला, असं तुम्हाला चावलं मागून तर काय करणार तुम्ही? तर असं असतं मित्रांनो, सेफ्टी असते. आणि दुसरा प्रॉब्लेम सांगतो तुम्हाला कुत्र्याचा. त्यानं केलं सुसू केलं, चला शी केली त्यांनी गाडी तुमच्या, हा, आणि घाण केली, त्याची केस उडली, उलटी केली, तर ते तुम्हाला काय करणार? ते कस्टमर काय एक्स्ट्रा पैसे देणार नाही. जा दादा गाडी धुवून घ्या असं पैसे म्हणून ते देत नाहीत कस्टमर. कस्टमर लोक लय हुशार असतात, कमी पैसे देत म्हणून ओला उबेर बुक करतात ते लोक. कस्टमर देत नाहीत मित्रांनो एक्स्ट्रा पैसे, लय तू तुम्ही करतात. तुम्ही जर मागितले तर तुमची कंप्लेंट करणार ते उबेरला, एक्स्ट्रा पैसे मागितले म्हणून. वरतून तुम्हाला सांगतो, हे तर होतच. आणि समजा तुम्ही चला कुत्रं ड्रॉप केलं, डॉक्टरकडे सोडलं बिडलं, दुसरी ट्रिप समजा सीट बीट व्यवस्थित तुम्ही साफ केलं, ठीक आहे, आणि समजा परत एखाद्याच तुम्हाला ट्रिप आली, तुम्ही गेले आणि गाडीत असलेली केस त्याच्या अंगावर गेली, वास आला त्याला, समजा कुत्र्यांनी सुसू करून ठेवली, मांजरीने सुसू करून ठेवली आणि गाडीत वास येणार, वास कसा घुमतो गाडीत, आणि एखाद्याला आवडली नाही तुमची सर्व्हिस, समजा तुमच्या गाडीत वास आलेला त्याला आवडला तर तो कस्टमर कंप्लेंट करणार स्वाभाविकच आहे. तुम्हीच करून बघा ना मित्रांनो, तुम्हीच बुक करून आपलं स्वतः हे करून बघा कसं होतं. तर असं सेफ्टी प्लस स्वच्छता हे सगळं बघावं लागतं मित्रांनो आपल्याला. आपल्याला कस्टमर काय एक्स्ट्रा पैसे देत नाही की बाबा जा दादा वॉशिंग करून घ्या, तर असं असतं मित्रांनो.
काही दिवसापूर्वी मला, काही वर्षांपूर्वी म्हणा, मला कुत्री आवडायची. कारण मग कुत्री म्हणजे कसं की भारी असं वाटायचं की अरे ते आपली काळजी घेतात. काही अंश ते खरंही मित्रांनो. पण तुम्हाला सांगतो, कुत्रं जर चावलं तर पहिलं म्हणायचे 12-13 इंजेक्शन, पण तेवढे नसतात, 5 इंजेक्शन तर तुम्हाला घ्यावे लागतात. पण तुम्ही जर ते इंजेक्शन घेतलं नाही तर तुम्हाला कुठला रोग होतो माहितीये का? रेबीज नावाचा. तर रेबीज झाला तर तुम्हाला सांगतो, रेबीज सहसा बरा होतच नाही. तुम्ही किती लवकर ते इंजेक्शन म्हणजे पटापट ते रिस्पॉन्स 5 इंजेक्शन जे आहेत ते तुम्ही घेताय. आणि ते प्रायव्हेट आहे, ह्याच्यामध्ये मरणाचे महाग आहेत मित्रांनो. सरकारी हॉस्पिटलमध्ये गेले तुम्ही, तुमचा नंबर कधी येणार, कधी लेट झालं, कधी काय झालं तर तिथे भेटत नाही. तर मरणाचे महाग, रेबीज झाला तर डायरेक्ट डेड, मृत्यू. तुम्हाला सांगतो, इथं कमरेच्या खाली जर चावलं कुत्रं तर व्यवस्थित म्हणजे तुम्ही इंजेक्शन घेतलं तर तुम्ही सहसा तुम्हाला रेबीज होणार नाही. पण तुम्हाला सांगतो, ह्याच्यावरती खांद्याच्या वरती जर तुम्हाला वरती कुत्रं चावलं तर तुमची म्हणजे तुमचा मृत्यू पक्का आहे असं तुम्ही समजून चाला. कारण रेबीज सारखा आजार बरा होत नाही. बऱ्याच म्हणजे थोड्या दिवस अगोदर एक स्पोर्ट्स म्हणजे कबड्डी प्लेअर हरियाणाचा, तो गटारात कुत्रं पडलं होतं, बारकं कुत्र्याचं पिल्लू, त्याला त्यांनी काढलं, पण ते कुत्रं घाबरलं आणि त्याला चावलं ते, पण ते किरकोळ आहे म्हणून त्यांनी सोडून दिलं आणि त्याचा जो मृत्यू झाला तो कसा झाला ते आपण लाईव्ह पाहिलंय मित्रांनो. त्याची रील बघितली आपण, तुम्ही पण पाहिली असेल. अक्षरशः माणूस तडफडून मरतो रेबीज झाल्यावर. त्याच्यामुळे सहसा तुम्ही रिक्षात बसल्यावर त्या कुत्र्याला माणुसकी न दाखवलेली चांगली मित्रांनो. ते कुत्रं तुमचं ते 50 आणि 100 रुपयाची ट्रिप असते, पण ते जर समजा त्यांनी जर काय केलं, घाण केली, तुम्हाला चावलं, कुणाला भुकलं, त्याला काय झालं तर सगळी रिस्पॉन्सिबिलिटी auto rickshaw ड्रायव्हरवर येते मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही त्या कुत्र्यापेक्षा तुमची गाडी, तुमची सेफ्टी, तुमचं सगळं ते महत्वाचं समजा. तर ओला, उबेर, रॅपिडो सारख्या कंपन्या कुत्रा अलाउड करतात, पण ड्रायव्हरची म्हणजे ड्रायव्हरचं परमिशन पाहिजे असते मित्रांनो त्याला. ठीक आहे, कुत्रं अलाउड आहे, ठीक आहे, ओला उबेरवाल्यांकडून, पण ड्रायव्हर जर म्हणला की मला मी अलाउड नाही करणार माझ्या रिक्षात, तर ओके ओके. त्याच्यामुळं तुम्ही सहसा काही 50-100 रुपयाकडे बघू नका. आणि ते रिक्षामध्ये मांजर एक ठीक आहे, मांजरमध्ये कॅरेटमध्ये बॅगेत घेऊन येतात लोक, तर ठीक आहे, ते अलाउड करू शकता तुम्ही. पण कुत्र्यासारखा प्राणी तुम्ही रिक्षात अलाउड नाही केला पाहिजे. 50-100 रुपयासाठी नका मित्रांनो रिस्क घेऊ. तर एवढंच आजच्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगायचं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.